नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, निसर्गाच्या कुशीत, शहराच्या सान्निध्यात आता तुमचं स्वप्न साकार होणार आहे. रामशेज परिसरात एन.ए.रो हाऊस प्लॉट्स आता तुमच्या प्रतीक्षेत आहेत. हायवेपासून केवळ 700 मीटर अंतरावर डोंगरदऱ्यांमध्ये वसलेलं एक सुंदर नियोजनबद्ध लेआउट. डांबरी रस्ते, झाडांची हिरवळ, शांतता आणि सुव्यवस्था – इथे तुमचं भविष्य सुरक्षित आहे. लाँचिंग रेट फक्त ₹11,000 प्रति वार. नाशिकला रिंग रोड येतोय, कुंभमेळा पुन्हा जल्लोषात येतोय – तुमचं इन्व्हेस्टमेंट सोनं होणार! घर बांधायला हवंय, गुंतवणूक करायचीय की आपलं फ्युचर सिक्युअर करायचंय? तर या संधीचं सोनं करा. ww.suryakantproperty.online. आता संपर्क करा Suryakant Patil, 9890896727. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग सुरू आहे. रामशेज, जिथे घर स्वप्नातलं नव्हे तर सत्यातलं आहे.